तर आज आम्ही जाणार आहोत आशेरी गडावर. मी गेलेलो आशेरी गडावर, पण परत एकदा चाललो कारण की नवीन मेंबर आहेत. तर जाणार होतो आम्ही कालदुर्ग इथे, पण ठरलं की आशेरीला जायचं असं. मी येणार नव्हतो पण यांनी आणलं मला. वरून चल रे तेजस, हेरला पाय.
हो, सगळं पाठ केलेले बघ. अडतीस मधले एकोणचाळीस एकोणतीस बरोबर.
सो आता ओहळ लागलेला आहे आम्हाला, दाखवतो तुम्हाला. सो हे बघा, इकडे जायचं आहे आपल्याला गाईज. हे चला रा. हे बघा गाईज, रस्त्याला कचरा कुंड्या कशा केलेल्या आहेत. म्हणजे एक बरं आहे की सर्वजण येतील आणि खातील वगैरे ते याच्यातच टाकतील. छान आहे इकडे. ते अजून तिकडेच आहेत. हे लवकर, अजून खूप चढायचं आहे आपल्याला गाईज. आणि बघू शकता रस्ता एक व्यवस्थितपणे आहे. तर गाईज पाऊस नाही आहे इकडे, पाऊस आला पाहिजे, नाहीतर वरती जो सीन आहे, नजारा आहे तो मिस होईल. कारण की जस जसा पाऊस पडेल ना तस तसंच तो सीन क्रिएट होत जाईल आणि तुम्हाला दाखवता येईल. बट आता पाणी नाही आहे, पूर्ण घामाघूम झालेला होत.
काय करू?
मला माहिती होतं नाही, येताना काढला का फोटो? काढला तू येताना फोटो?
सो आता पहिला पडाव तर पार झालाय, आता वरती चढायचं आहे थोडंसं, एखाद तास जाईल बहुतेक.
बघून दिला.
इकडे हरवण्याचं असं काही कारण नाही मिळत, कारण की जो रूट आहे ना पूर्ण दगडांचा आहे, कोण पण येऊ शकतो इकडे. म्हणजे बारका पोर आला ना जरी तरी जाऊ शकतो.
रूम अशी म्हणा मोठा हायफाय होतो तो एकदम.
हे बघा थकलेले आहेत सर्वजण. थकले का रे?
नाही रे अजून.
<laughs> आवाज टाकायला गेले हो,
तो म्यूट वाला.
म्यूट वाला बरोबर.
तेव्हा ती पब्लिक पहिला गेली, तेव्हा पुऱ्या गेल्या मेकअप करायला.
येऊ दे.
हा नंबर डिलीट केला तिचा डायरेक्ट. इंस्टाला फॉलो करून मेसेज केला तिने.
मी तेवढी बघ ना, तेव डिलीट केलं.
तिने
हा, आम्ही फॉलो करतो तिला.
बघू शकता यांच्या मुलींच्या वार्ता लागलेल्या आहेत, आयटम पटवतात हे सर्व.
चला मेसेज लाईक तू लाईक कर दे का?
बघू शकता कसे होत.
नाही हे बोला.
फायनली दुसरा टप्पा आलेला आहे, आता वरती चढायचं आहे. याच्या वरती बघू शकता.
पंचेचाळीस जर दिला तरी आम्ही मानेल.
सो आता मेन रस्ता सुरू झालेला आहे, तुम्हाला दाखवतो मी कसं आहे. हार्ड आणि हार्ड ट्रॅक आहे गाईज, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. बघू शकता गाईज, हा बघा सीड्या कशा आहेत. हात धरतच आहे रे, वारा खूप आहे गाईज, बघू शकता तुम्ही. सावकाश सावकाश
तिला माहिती आहे. हात काढ, हात काढ, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
शिवून देव भाव काही हो. हाचो ना हाचो ना, काय करतो
हो ते कानावर ठेव.
कानावरीन ठेव.
हा बस. साडेपाचशे द्या मला चष्मा तर बस आता काय.
अरे अमन अमन ठेव, अमन ठेव. हा हा डॉगेश भाई, डॉगेश भाई.
बरोबर नाही.
हा बघा गाईज, जर पाऊस असता ना तर खूप सुंदर व्ह्यू बघायला भेटला असता आपल्याला, पण पाऊस नाही आहे. तरी पण थोडे थोडे थेंब येतात, हे बघा दिसत असतील तुम्हाला. आता मेन सीड्या स्टार्ट होतील, बघा कशा आहेत, थोड्या रिस्की वाटतात, दाखवतो. सीड्या लागलेल्या आहेत. अमन कामावर वाटायला लागला. पाणी बघा कसा येतो गाईज, कुवा ही कुवा, दर्या ही दर्या.
सावकाश जायला लागेल, पाय सटकला तर खाली पडण्याचाच भीती आहे. अरे बापा गाईस, खूप जोरात हवा वाहत आहे, प्रचंड अशी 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 वाऱ्याच्या वेगावर माझ्या बघू शकता.
पण लागला तर मोबाईल वर इथे नसतील, आम्ही इथेच होतो.
पुन्हा एकदा पायऱ्या लागलेल्या आहेत गाईस, बघू शकता. पाऊस यायला पाहिजे तरी पाऊसच नाही. प्रवेश द्वाराकडे आलो गाईज, बघू शकता. सीड्या बघू शकता गाईज. हे ते कडे गेलं, पुढे गेलं काय गाईस? जनावर जनावर जनावर.
जनावर जनावर वाले. फोन दे.
हे जिवंत आहे का मेले शुभम?
जिवंत आहे.
जिवंत आहे ना?
दे फोन दे.
तिकडे जातोय, काहीतरी खाय खातोय. सो लंच टाइम गाईस, आणि आयुषच्या पुरणपोळ्या गाईस, आयुषने स्वतःच्या हाताने बनवल्या आहेत असं तो सांगत होता.
अशा अशा कर ना, या साईडला कर ना, या साईडला असं असं कर.
मम्मीने बनवलेत का? अरे बघूया गाईस, तर आता आपण टेस्ट करून बघूया.
मम्मीने मस्त बनवलं. होय.
स्वाद भरा, मिठास भरा.
नर्मदा नदी.
अरे व्लॉग कोण बघतो ते
म्हणजे
तुम्ही काढलेले फोटो तेव्हा
हा
आता तू अंगात आम्ही काढू हा. तू मेले थांबले का?
तुम्ही फोटो काढत हो, मी कंटाळलो का? No bad word Shubham, my viewers are also watching my videos and
under eighteen आहे सगळं.
थांब थांब, ती नको घेऊ.
no म्हातारी लोक पण बघतात माहिती आहे का? पस्तीस चाळीस पंचेचाळीस वर्षाची माणसं बघतात माझ्या. सो आता मंदिराकडे जात आहोत आम्ही, पुढे आहे थोडंसं दूर आहे. सो ह्या रस्त्यातून येताना जरा बघत चला, कारण की गचाळ असं <laughs> गवत आहे.
सो दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि आता तोफा आहे तिकडे, काही तीन तोफा आहेत, त्या पण दाखवतो तुम्हाला.
पुरानी जमाने की अभी भी.
पुराणे की.